पण पदार्थ तयार करताना कुठेतरी आपली आवड त्याच्यात असते.
येस.
म्हणजे एक पदार्थ असतो,
अच्छा, म्हणजे पदार्थांना पण रिस्पेक्ट दिला गेला पाहिजे.
हो, प्रत्येक जण आपापल्या परीने सुगरण असतो. नमस्कार, masteer recipes मध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत, तुझंही स्वागत.
Yes sir.
आणि आज आपल्या किचन मध्ये आली आहे मधुरा. शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात कुठली खाद्य संस्कृती होती आणि काय काय चालायचं, म्हणजे त्या शतकामध्ये कुठले पदार्थ चालायचे, त्याच्यानंतर महाराज जेव्हा लढायला जायचे तर त्यांच्या सैन्याला काय काय खाऊ घालायचे, हे सगळ्या पदार्थांबद्दल आपण चर्चा केली. आणि त्यातले काही पदार्थ आम्ही आज तुमच्यासमोर आणले आहेत. काही पदार्थ मी मधुराच्या किचनमध्ये केले आणि आता काही पदार्थ या किचनमध्ये करू, त्या सगळ्यांचं एक छान ताट करणार आहे.
Yes.
तर आपण सुरुवात करायची.
येस, पूर्ण जेवण आहे की शिवकालात किंवा शिवकालीन खाद्यसंस्कृती कशी होती यावर.
हा,
आणि जसं मी आधीच्या भागामध्ये पण सांगितलं, मी जेव्हा याबद्दल विचार करायला सुरुवात केली तेव्हा जेव्हा काही वाचायला सुरुवात केलं, इंटरनेटवर असो, पुस्तकात असो, तर जो काही संदर्भ लागला तो मला विष्णू सरांकडून लागला. आणि लहान तोंडी मोठा घास घेतो तसं झालं की मी विष्णू सरांना म्हणलं आपण करूयात का, <laughs> आणि सर लगेच तयार झाले.
<laughs>
अगदी म्हणजे एका दिवसात हे सगळं आम्ही सेटअप लावलेलं आहे.
घडवलं
आणि छान पदार्थ त्यांनी माझ्या चॅनलवर पण दाखवलेत, पण आता हे अगदीच वेगळे आहेत.
अगदी वेगळे. आणि एका पुस्तकात असं वाचण्यात आलं की बाबा महाराजांच्या वेळी जिजाऊंनी काय खाल्लं, तर bhatkam puranpoli नावाचा एक प्रकार प्रकार पुरणपोळी, हा तो आपण करू.
bhatkam puranpoli. अच्छा,
आणि त्यासाठी तू पहिले तांदळाच्या पिठीची उकड काढून,
येस, हे काम मला सरांनी दिलेलं आहे.
हा, आणि मी इथे तांदळाचा रवा जो आहे तो भाजून घेतो,
आपण पहिले उकड काढूया.
उकड काढून
तर जशी आपण उकडीच्या मोदकांची उकड काढतो तशीच पाणी समप्रमाणामध्ये, म्हणजे जितकं तांदळाचं पीठ आहे तितकं पाणी. आणि याला छान उकळी आली, मीठ घालायचं.
मीठ घाल, खडे मीठ आहे तेवढं घालू अर्धा.
हम्म. त्याचा अर्थच
गंमत कशी असते की पदार्थ तयार करताना, आता ही सुद्धा एक्सपर्ट आहे, मी एक्सपर्ट आहे, पण पदार्थ तयार करताना कुठेतरी आपली आवड त्याच्यात असते.
येस,
म्हणजे एक पदार्थ असतो जो सर्वश्रुत असतो, पण तो करताना तुला समजा तूप जास्त आवडतं तो तूप वापरते, मला थोडं मीठ जास्त आवडतं मी ते कुठेतरी असतं.
बरोबर,
हा अनुभव मला आता तुझ्याबरोबर काम करताना.
अगदी खरं. <laughs> अगदी खरं. आता पाण्याला उकळी आली की गॅस मंद आचेवर करते मी. यामध्ये घालूयात तांदळाचं पीठ, मिक्स करूयात पटकन. यावर झाकण ठेवतेय आणि गॅस बंद करून याला एक पाच मिनिटं वाफवते.
दोन मिनिट, पाच मिनिट चालेल. हे पाच मिनिटं वापरल्या जात आहे, तोपर्यंत मी याच्या मधलं पुरण जे आहे ते बनवतो.
ते बनव.
तूप घालायचं,
आणि तोवर ही उकडही थंड झालेली मी मळून घेतली आहे व्यवस्थित.
झाले. अच्छा, क्या बात. तर अशी जर तयारी असली की स्वयंपाक पटकन लोक बाऊ करतात, अरे काय काय करू मी, कोणीतरी मदतीला घ्या आणि स्वयंपाक इझी होतो.
हां. येस. आणि आता आपण पुरण बनवतोय, भतकम पुरणपोळी.
पुरण बनवतो. आणि हे हा हे बघ, हा रवा असा काढून घेतला, तांदळाचा रवा.
अच्छा, तांदळाचा रवा.
तुपावर ह्याला छान भाजून घ्यायचा आणि जसं आपण शिरा तयार करतो ना साधारण त्याच पद्धतीने हे करायचं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. पण शिरा जो असतो तो गव्हाच्या रव्याचा असतो, यामध्ये हा तांदळाचा रवा आहे.
हा बरोबर. आणि सुवासिक तांदूळ, आंबे मोहर,
हो. आणि हा मस्त ना सुवास येतो, इतका खमंग.
एकदम हा आंबे मोहर आहे. पण तेव्हा दोन तांदळाची नावं होती, एक कुठला होता जिरेसाळ, हा अशी ही दोन नावं होती.
धनसाळ आणि जिरेसाळ. येस.
आणि म्हणजे ती आता मला वाचनामध्ये आली मागाशी.
येस.
हे बघ, हे छान ह्याची हा तर हे बघ, याचा हे आमच्या आईने शिकवलेलं.
हां. <laughs>
ती मला पोट्ट्या म्हणायची, पोट्ट्या. हा
पण ते किती योग्य पण होतं. म्हणजे अ, भारताबाहेर जर तुम्ही बघाल तर त्यांच्याकडे ते थर्मामीटर पण असतात तेलाचे.
हो हो हो
पण आपल्या इथे काय तर फोडणी बसली खमंग म्हणजे तेल तापलं.
बस. चला आता यामध्ये आपण थोडीशी वेलची पावडर घालू. ओके. आणि गरम पाणी आणि गूळ, गरम पाणी घालतो
अच्छा. वाह! इतका खूप असा सुगंध येतो ना याचा, सुवास, क्या बात है. एकतर तो तांदळाचा, त्यानंतर त्यामध्ये जी वेलची आपण घातली आहे त्याचा, तूप पुरे.
आणि तूप, बस, आणि गूळ. आता गूळ कसा किती, तर साधारण एक वाटी जर तांदळाची पिठी असेल तर एक वाटी गूळ घालावा.
हं, हं.
आणि पाण्याचं जे प्रमाण आहे ते आपण साधारण याला घेतो ना शिरा, की एक वाटी जर रवा असेल तर तीन वाट्या दूध किंवा पाणी घेतो, त्याच्यात थोडं कमी असं पाणी घ्यायचं आणि गूळ, आणि हे छान एकत्र घोटून घ्यायचं.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं. कमी. हं.
यामध्ये अगदी चिमूटभर असं खडे मीठ,
मीठ. खरं हे असंच खायला पण खूप छान लागतं.
खूपच मस्त. आणि त्यात नारळाचं दूध घातलं तर अजून उत्तम.
येस.
कसं आहे मधुरा, मी नेहमी म्हणतो की कोणीही या फील्डमध्ये जगज्जेता नाही आहे किंवा मी मास्टर शेफ आहे असं कधीच नाही. कारण रोज एखादा पदार्थात थोडा बदल केला दुसरा काहीतरी नवीन पदार्थ तयार होतो. हे सगळे पदार्थ येतात का?
<chuckles> कोणालाच नाही.
मला नाही येत, तुला हे कोणालाच येत नाही. त्याच्यामुळे स्काय is the limit. हे छान झालं, थंड करू याला.
आता हे अ, जसं आपण पुरणपोळीची पारी करतो तशीच पारी.
हो
आणि हे मी सरांकडूनच शिकली आहे. <laughs> आणि सरांना सांगतेय.
नाही नाही असं नाही.
<laughs>
प्रत्येक जण आपापल्या परीने सुगरण असतो. मग ज्याला जी पद्धत सोपी पडते, जी आवडते, तो तो फॉलो करतो.
बरोबर. बरोबर.
आणि शेवटी काय का आपण कोणाकडनं तरी शिकतोच असतो.
बरोबर.
काही समजा दहातल्या आठ रेसिपी शिकल्या तर दोन आपल्या असतात, नाही का?
बरोबर, बरोबर.
आणि ही परंपरा आहे
आणि कुठलीही कला शिकावीच लागते.
आणि त्यात वावगं काय.
हो.
फक्त माझं म्हणणं असं आहे की केल्यानंतर जसं आता मोकळेपणाने कबूल करते की हे मी यांच्याकडनं शिकली, हे आईकडनं शिकली, हे आजोबांकडनं शिकली, तर तसं कबूल करा.
हां.
सगळं श्रेय आपल्याला नाही घ्यायचं, नाही का? ही महत्वाची गोष्ट आहे.
येस. आणि माझं अ, जसं सर म्हणतात तसं आपलं पुस्तक आहे.
हो,
तर त्या पुस्तकामध्ये अ, पोपट पोहे हा विदर्भातला अ, प्रकार आहे आणि सरांनी ना त्यांच्या एका व्हिडिओमध्ये त्याला ते नाव का दिलं हे खूप छान एक्सप्लेन केलं.
विदर्भातला बघा. अच्छा,
मग तेच मी त्याच पद्धतीने एक्सप्लेन केलं पुस्तकात आणि तिथे व्यवस्थित दिलंय की हे एक्सप्लेनेशन माझं नाही तर विष्णू सरांचं.
क्या बात.
आता हे छान भरून झालं की हलकंसं पीठ लावते आणि अगदी हलक्या हाताने आपण हे लाटून घेऊ. आणि हे इथे एजेसला थोडासा भेगा पडलेल्या आहेत, तर हे आपण थोडंसं हे मॅश करून
हा, मॅश करून घ्यायचं. कारण कसं ना की तांदळाची पिठी, हा
तांदळाची पिठी किती जून आहे त्याप्रमाणे ते. क्या बात, क्या बात है, खूप सुंदर दिसते ही पोळी.
चल. तर अशा पद्धतीने आज आपण ही पूर्ण थाळी तयार केलेली आहे. आणि अजून एक पदार्थ राहिला, मी तो सुरू, नाव सांगू नको सांगू, तो सुरू करतो.
अजून एक, अजून एक पदार्थ तो आता सुरू करूयात. नको, डायरेक्ट सुरू करूयात.
हा चल,
<laughs> काय सुंदर दिसतोय.
एकदम मस्त.
आता पुढची रेसिपी काय सर?
आ अगदी मस्त.
अगदी मोजकंच साहित्य दिसतंय.
म्हणजे हे मसुरीचं वरण जे आहे ते आपण शिजवून घेतलंय आणि मसूर बरोबर थोडीशी तुरीची डाळ पण घातली आहे.
अच्छा.
मसूर आणि तुरीची डाळ, हा एवढं शिजवून घेतलं.
अच्छा, एवढंच तुरीची डाळ.
किंवा मिऱ्या मसुरीची आमटी असं आपण त्याला नाव दिलं.
बरोबर, बरोबर.
आणि तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जिरे.
जिरं.
आता हे जिरं तू म्हटलं, जिरे मी म्हटलं.
<laughs>
आमची वहिनी औरंगाबाद, तर ती आपण जिऱ्याला, जिरं हा शब्द आदरार्थी नाही आहे. जिरे हा शब्द, जिरे घातले का, ते जिरे घ्या असा असं म्हणतात आपण.
अच्छा. आदरार्थी आहे.
अरे ते जिरे घेणे आहे, हा असं अशी गंमत असते.
अच्छा. अच्छा, म्हणजे पदार्थांना पण अ, रिस्पेक्ट दिला गेला पाहिजे, आदर दिला गेला पाहिजे पदार्थांना.
हो, काळी मिरी
काळी मिरी अख्खीच घालतात,
अख्खी थोडीशी मी घातली आहे आणि थोडीशी आपण पावडर घालू, त्याने एक तिखट अख्खी दाताखाली आली की चावायला मजा आली.
पावडर घालून. हं.
तीन चार दाणे घातले. हिरवा लसूण भरपूर घालायची.
खूप छान असा सुवास दरवळतो.
येस.
माझी भाऊजई आहे ती खानदेशातली, त्यामुळे हे जे पदार्थ मी ऐकले होते पण खायला तिच्यामुळे मला मिळाले.
बर,
म्हणजे ते आयतं, लसूण पातीचं आयतं, आणि आयत्याचे खूप वेगवेगळे प्रकार करतात ते, गव्हाच्या पिठाचं, तांदळाच्या पिठाचं, परत आळण, बट्टी.
हो बरोबर. तांदळाचे आळण, मेथीचं आळण, हो बरोबर. आणि याच्यामध्ये बट्टीवरून एक मला आठवलं की आपण नेहमी हे करतो काय, सरसो का साग मकई की रोटी.
हं.
तर यावेळी मी सीझनमध्ये काय केलं, मकई की बट्टी सरसो का साग, की कुठले प्रयोग म्हणजे एखादा पदार्थ डोक्यात आला की तो करायचा, आपल्याला आवडला तर रसोईत ट्राय करायचा, रसोईत ट्राय करायला लोकांना आवडला तर तो मग इंट्रोड्यूस करायचा.
<chuckles> क्या बात है. <chuckles> आणि मला असं वाटतं ना खानदेश विदर्भात पण त्यामध्ये पण व्हेरिएशन आहे.
असं ते ते टाकलं म्हणजे
म्हणजे ही तळलेली ब-, बत्ती आहे, दाल बत्ती ती, अ, खानदेशात होते, तर इकडे ब-, बाटी असते प्रॉपर, म्हणजे, अ,
बरोबर. खानदेशामध्ये हा प्रॉपर बाटी असते, पण ती कसं मग ती त्याच्यावर मग इन्फ्लुएन्स ह्यांचाही असतो, राजस्थानचा असतो असतो हा.
राजस्थानचं आहे. हां,
आणि मग काही प्रकार जे असतात ते गुजरातहून आलेले असतात, मग मिक्स मॅच असताना आमच्या इथली खाद्य संस्कृती म्हणजे कशी तेलंगी खाद्य संस्कृती, तेलंगणा हा जोडून असलेला प्रदेश, मग तिथले आचारी आमच्याकडे आले, मग ती त्यांची तेलंगी आचारी म्हणून नवीन ओळख झाली तयार.
बरोबर. हं. बरोबर, बरोबर. बरोबर. हां.
आणि ते तिकडले काही मसाले इकडले काही मसाले असं इतका अप्रतिम स्वयंपाक करायचे महाराष्ट्रीयन पदार्थ.
हं. बरोबर.
तर तेलंगी आचार्याचा स्वयंपाक असेल तर लोक आवर्जून त्या लग्नाला जायचे.
<chuckles>
आता ते तेलंगी आचारी नाही. आणि त्याच्यात कसं होतं की तेच स्वयंपाक करायचे आणि तेच वाढायला यायचे.
हं.
चला हे झालेलं आहे.
आता यामध्ये डाळ, शिजवलेली डाळ.
हा
इतकं सात्विक आहे ना हे, यामध्ये काही मसाले नाही, काही नाही.
एकदम काही
सो जवळपास प्रत्येक पदार्थ आम्ही चाखला आणि तो अतिशय मस्त झालेला आहे.
मस्त
आता थोडंसं पाणी घालून ही कन्सिस्टन्सी ऍडजस्ट केली आपण.
बरोबर. चवीनुसार मीठ.
मीठ, क्या बात है.
आता बढिया हाय फ्लेमवर होऊ द्यायचं. आणि मिऱ्या मसुरीचं वरण, त्याबरोबर छान भाकर किंवा साधा भात असेल तरी उत्तम. आम्ही हे उकळतो आणि ताट वाढून घेतो.
आणि इथे पूर्ण शिवकालीन, अ, जे काही जेवण बनवत असतील किंवा भोजन बनवत असतील त्याचा आस्वाद आपल्याला विष्णू सरांकडून घ्यायला मिळतोय.
क्या बात.
Thank you so much sir, तुम्ही माझ्या विनंतीला मान देऊन पटकन तयार होऊन हे इतके छान छान पदार्थ, त्या पदार्थांमागचा इतिहास सगळ्यांसोबत शेअर केला.
अरे नाही नाही
खरंच खूप मनापासून धन्यवाद.
नाही नाही मलाही खूप छान वाटलं तुझ्या ते मनात आलं आणि तू म्हटलं आणि त्यामुळे आपण आपल्या प्रेक्षकांना काहीतरी छान देऊ शकलो, ही भावना मनात आली.
हम्म.
आणि मी नेहमी म्हणतो की तुम्ही तुमच्या कामाचे मालक आहात का, मग मालकासारखं काम करा.
क्या बात है. <chuckles> हम्म.
येस, मजा आली. आणि सगळ्यांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि पाहत राहा Madhuras recipes आणि masteer recipes.
Master recipe, Yes, आणि सबस्क्राईबही करा.
लाईक करा. Thank you.